आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
सातव्या वेतनाचे मान्यता असताना सहावा वेतन देखील पूर्ण दिला जात नसल्यामुळे उल्हासनगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन कार्यालयाबाहेर करण्यात आलं. त्यामुळे जोपर्यंत सहावा वेतन पूर्ण आणि सातवा वेतन लागू केला जात नाही तोपर्यंत हे काम बंद आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांकडून घेण्यात आलाय. या आंदोलनास जाहीर पाठिंबा देण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांच्या बाजूने उभे राहण्यासाठी भूमिपुत्र पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांनी देखील सातव्या वेतनासंदर्भातील आपली भूमिका स्पष्ट केली.
आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे कर्मचारी आहे हे सातवा वे वेतन आयोगासाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या जो त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या रास्त आहेत. त्यासाठी भूमिपुत्र पार्टीतर्फे जाहीर पाठिंबा देत आहे. माझे नाव चंद्रकांत रंबाजी मोटे, भूमिपुत्र पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि ह्या कामगारांना जाहीर पाठिंबा देत आहे.
आम्ही सर्व कर्मचारी जवळजवळ वीस कर्मचारी काम करतोय समितीमध्ये. आम्हाला प्रशासक काळात अ, सहावा वेतन सहा पॉईंट ऐंशीचा वेतन मिळाला. नंतर प्र हे च- जी चालू कमिटी आली त्यांनी वीस टक्के वाढून दिला. पण आम्ही वारंवार अ, तोंडी लेखी अर्ज करून अ, वरिष्ठाकडं अ, स डायरेक्टरकडं, पण आजपर्यंत आम्हाला न्याय काय मिळाला नाही. शेवटी आज आम्ही एकवीस आठ दोन हजारपासून अ, उपोषणाचा हत्यार उपसला, पण आम्हाला आजपर्यंत न्याय नाही मिळाला. <clears throat> मागे दोन सात दोन हजार पंचवीस रोजी आम्ही असं तोंडी निवेदन दिलं, लेखी निवेदन दिलं का आम्हाला जवळजवळ तुम्ही अ, जे कर्मचारी रिटायर झालेत त्यांच्या हिश्श्याचे कमीत कमी एक लाख साठ हजार आपल्या प- पगारात बचत होतात, ते आमच्या पदरात द्या. पण त्या त्याची पण दखल घेतली नाही. पण आज आज आमची अशी मागणी आहे, सर्व शासनाप्रमाणे सातवा वेतन लागू आहे, पण कमिटीने आम्हाला सहावा वेतन पूर्ण दिला पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे.
आता तुम्ही हा जो काम बंद
नाही, आम्हाला जर न्याय मिळाला तर आम्ही स्थगित करू, न्याय नाही मिळाला तर आमची चालू राहील.
याचा तुम
अं, आतापर्यंत आम्हाला प्र माननीय सभापती साहेब व संचालक अ, वारे साहेब, अ, उपसभापती मदन कडव साहेब, अ, स- दुसरे व्यापारी अ, राधानी साहेब या लोकांनी आत्ता आजच भेट दिली आणि काल पण आमच्याशी बोलणं झालं, पण आमच्या आमच्याकडनं काही तोडगा निघाला नाही, त्यांच्याकडनं तोडगा निघाला. आम्ही त्यांना बोललो आम्हाला लेखी स्वरूपात द्या तुम्ही, मग आम्ही अ, संप माग घेतो, पण ते लेखी द्यायला तयार नाही. मग आम्ही संपावर ठाम राहिलो. आता क- शासनाप्रमाणे सातवं वेतन लागू आहे, कमीत कमी आम्हाला सहावं वेतन तर द्या. आम्हाला सहा पॉईंट एकशे वीस चालू आहे आणि सहावा वेतन हा दोनशे एकतीस टक्के चालू आहे. दोनशे सहावा वेतनचा दोनशे एकतीस टक्के आम्हाला फरक अ, वेतन मिळावा, ही मागा भत्ता मिळावा, हीच आमची सगळ्या कर्मचाऱ्यांची मागणी आहे.
न दिल्यास आमचा आज मागायला मागायची एवढी झळ पडते. आमच्या मुलींची मुलांची लग्न आम्ही करू शकत नाही, मुलांचे शिक्षण करू शकत नाही. आता आम्ही माझा मी स्वतः सहा महिन्यात रिटायर रिटायरमेंट होणार आहे. आमचे बाकीचे दोन वर्षात रिटायरमेंट होणार, कोणी दीड वर्षात होणार आहे. पण आजपर्यंत आम्हाला न्याय मिळतच नाही. न्याय मिळवण्यासाठी आम्ही हा संपाचा हत्यार उघडला आहे.
काम बंद आंदोलनाबाबत प्रतिक्रिया देताना बाजार समितीचे सभापती उज्ज्वल देशमुख यांनी सांगितले की उद्या संचालक मंडळाची एक सभा आयोजित करण्यात आली असून त्या सभेत कर्मचाऱ्यांनी केलेल्या मागणीवर विचार केला जाईल. तसेच तुर्तास कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन मागे घ्यावे अशी विनंती सभापती उज्ज्वल देशमुख यांनी केली.
कल उल्हासनगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांनी जे काम बंद आंदोलन केलं आहे, त्या काम बंद आंदोलनासाठी त्यांनी ज्या मागण्या त्यांच्या लेखी स्वरूपात केल्या त्या त्या मागण्यांसाठी आमची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकांची उद्या सभा आयोजित केली आहे. त्या सभेमध्ये आम्ही निर्णय घेऊन योग्य ते मार्ग काढू आणि तुर्तास त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की तुम्ही संप तुर्तास स्थगिती करावी आणि तुमच्या मागणीचा आम्ही पॉझिटिव्ह विचार करतोय.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.